आज आपण बाबासाहेब सरोदे यांच्या घरी निवासस्थानी या ठिकाणी पोहोचलेला आहात. आपण अ, याविषयी सरकारला काय सांगा?
काय प्रत्येक पाच वर्षानंतर सात वर्षानंतर शासनाने कुठेतरी शेतकऱ्यांवरचा आर्थिक बोजा जो आहे कर्जाचा तो कमी करण्याचं धोरण त्या ठिकाणी ठेवलं पाहिजे. कारण का एका बाजूला हमी भाव याचा कायदा होत नाही आणि दुसऱ्या बाजूला कर्ज काढल्याशिवाय शेती करता येत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा शासनाला जर असा हमी भावाचा कायदा करता येत नसेल तर तुम्हाला शेतकऱ्याला दिलासा हा देणं हे भाग आहे. जसं इंडस्ट्रीला सबसिडी दिल्या जाते तशा रीतीने शेतकऱ्याचं कर्ज जे आहे हे माफ करण्याची असणारी भूमिका जर शासनाने घेतली तर मी असं मानेन त्या ठिकाणी की शेतकरी हा स्वतःच्या पायावरती त्या ठिकाणी जगू शकतो अशी परिस्थिती आहे.
गेली तेरा दिवस झाले, अजूनही काही मदत या कुटुंबाला मिळाली नाही, तर प्रशासनाने लवकरात लवकर मदत द्यावी, आपल्याला काय वाटतं?
या संदर्भात कलेक्टर आणि शासन दोघांशी मी बोलेन.
खऱ्या अर्थाने हे कुटुंब अगदी वंचित झालेलं आहे आणि त्यांच्या मुलाबाळांच्या प्रश्नाचा भवितव्यामध्ये मोठा प्रश्न आहे. यांचा काय दखल घेतली पाहिजे शासनाने?
शासनाला माझ्या अंदाजानं कुटुंबाची असणाऱ्या तीन मुलं जी आहेत त्यांची असणारी शिक्षणाची जबाबदारी शासनाने पहिल्यांदा स्वतःकडे घेतली पाहिजे. त्याचा फार बोजा आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही. योजनेमध्येच बसवायचं आहे आणि त्या त्या संदर्भातलं हे करायचं आहे. दुसरं जे आहे ते म्हणजे अण्णाभाऊ साठे महामंडळ आहेत, महात्मा फुले महामंडळ आहे, या दोन्ही ह्याच्या मार्फत कुटुंबातला जो प्रमुख आहे त्याला एक आर्थिक मदत ह्या दोन्ही महामंडळाकडून जर मिळाली तर कुटुंब पुन्हा आर्थिक दृष्टिकोनातून स्थिर स्थावर व्हायला मदत होईल अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे ज्या योजना चालल्या त्याच्यामध्ये फक्त कुटुंबाचा समावेश करून घ्यावा लागेल आणि हे कुटुंब एक धीर मिळेल, आधार मिळेल अशी असणारी परिस्थिती आहे.
या कुटुंबाची आपल्यावर सर्वात मोठी अपेक्षा आहे का आमच्यापर्यंत आलीत आणि या- याबद्दल आपण काय सांगाल या कुटुंबाला?
नाही, मी जसं